जात प्रमाणपत्रासाठीच्या रक्तनात्यातील वैधतेबाबतचा पुरावा, नियमबाह्य नोंदी, कागदपत्रे, दस्तऐवजाच्या जाचक अटी रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी जळगावात आदिवासी कोळी समाजाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी महाआंदोलन सुरू करण्यात आले आहे. या मागण्यांसाठी एकाच वेळी राज्यभरातील 36 जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी महाआंदोलन सुरू करण्यात आले आहे. 8 दिवसात महाराजस्व अभियानाअंतर्गत प्रमाणपत्र द्यावेत. या सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांची वेळ द्यावी तसेच मागण्यांबाबत सकारात्मक विचार करावा, अन्यथा राज्यभरात आदिवासी कोळी समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आदिवासी कोळी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
यासाठी दिनांक 23 जानेवारीपासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमच्या आदिवासी कोळी समाजाच्या माध्यमातून अन्नत्याग सत्याग्रह राज्यव्यापी महाआंदोलन सुरू आहे. 36 जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात समाज, शासन प्रशासन अजूनही आमच्या ज्या न्याय व हक्काच्या मागण्या आहेत याकडे स्पष्टपणे दुर्लक्ष करत आहेत, म्हणून आम्ही आजही वंचित आहोत. याआधी आम्ही जळगावला 26 दिवसांचा अन्नत्याग सत्याग्रह केला, तदनंतर 24 दिवसांचा अन्नत्याग सत्याग्रह आमच्या पुंडलिक सोनवणेंनी केला. तरीही या जिल्ह्यातील
परिषद घेतली, काय नेमकी मागणी होती?
महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीच्या अस्तित्वासाठी आणि संविधानिक हक्कांसाठी दिनांक 23 जानेवारीपासून आदिवासी कोळी जमातीचं प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर राज्यव्यापी महाआंदोलन उभारण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा कोळी समाज एकवटला असून तो त्यांच्या न्याय व हक्काच्या मागण्यासाठी या शासन प्रशासन दरबारी क्षमा याचना करीत आहे. याआधी आम्हाला जी प्रमाणपत्र दिली गेलीत त्यापैकी काही वैधता झालीत, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये ती प्रमाणपत्र दिली जात नाहीत आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून आम्हाला 1950 पूर्वीचा पुरावा मागितला जातो. खरं म्हणजे तो 1950 पूर्वीचा पुरावा हा रहिवासीचा असावा लागतो, परंतु ते आम्हाला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी असल्याबाबतचा तो पुरावा मागतात. 1956च्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये हे आमच्या उपजमाती आल्यात. त्याच्या आधी कोळी ही मूळ संज्ञा ही जमात असताना ते आम्हाला एक षडयंत्र करतात आणि आम्हाला या आमच्या न्याय व हक्कापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्ही राज्यव्यापी महाआंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे. आदिवासी कोळी समाज समन्वय समितीचे मुख्य समन्वयक ॲडव्होकेट शरदचंद्र जाधव साहेब, त्याच्यानंतर प्रभारी अध्यक्ष आयोजक सखाराम बिराडे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मी जगन्नाथ बाविस्कर, महाराष्ट्र राज्य राज्यव्यापी महाआंदोलनाचा अध्यक्ष या नात्याने पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही अशाच प्रकारे ही आंदोलनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उभारलेली आहेत. आम्हाला कैलासवासी दाजीबा पाटील समितीच्या शिफारसी लागू करण्यात आल्या पाहिजेत अशी आमची प्रमुख मागणी असेल.
तदनंतर कोळी नोंदीनुसार महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी यापैकी एखाद्या जमातीचा जो आम्ही असू, जो दावा करत असू त्यानुसार आम्हाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे आणि वैधता समितीच्या माध्यमातून ते वैध झालं पाहिजे. परंतु आदिवासी या ज्या समित्या आहेत, जात पडताळण्या समित्या आमच्या विरोधात नेहमीच ह्या षडयंत्र करीत असतात. म्हणून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात राज्यव्यापी महाआंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे. आज या माध्यमातून मी असं सूचित करू इच्छितो की लवकरच माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी आमच्या कोळी समाजासाठी 2 तासांची वेळ द्यावी, प्रत्येक जिल्ह्याच्या प्रतिनिधींशी त्यांनी सविस्तर चर्चा करावी. त्यासाठी जर समजा त्या मीटिंगमध्ये सकारात्मक चर्चा होत असेल तर नक्कीच आम्ही तो विचार करू, अन्यथा यापुढील काळातही हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तीव्र स्वरूपात उभारण्यात येईल असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
काय नाव तुमचं?
जगन्नाथ बाविस्कर, राज्यव्यापी महाआंदोलनाचा अध्यक्ष, जळगाव.